Hello friends, good morning. मित्रांनो, भारत जिंकला, आता तुमचंही घर जिंका. भारताने मैदानात जिंकून दाखवलं, आता तुमची वेळ आली जीवनात विजय मिळवायची. तुमचं स्वतःचं घर हे तुमचं पुढचं विजय ट्रॉफी आहे. लोहगावमधील तुमचं स्वप्नवत घर, जिथे प्रत्येक दिवस भारताच्या विजयासारखा आनंद देईल. मित्रांनो, टीम इंडियाचा विजय, आता घराचाही विजय साजरा करा. जेव्हा भारत जिंकतो तेव्हा संपूर्ण देश साजरा करतो आणि जेव्हा तुम्ही स्वतःचं घर घेतात तेव्हा तुमचं कुटुंब साजरं करतं. तर मित्रांनो, दोन्ही विजय भावना एकत्र साजरा करा. आजच तुमच्या स्वप्नाचा घराचा निर्णय घ्या. मित्रांनो, भारताचा विजय तुमच्या घराचा शुभमुहूर्त ठरावा. क्रिकेट फायनलमध्ये भारताच्या ऐतिहासिक विजय हाच खरा घर खरेदीचा सर्वोत्तम शुभमुहूर्त आहे. मित्रांनो, आपल्या महिला क्रिकेटच्या टीम इंडियाने मित्रांनो कालच जो ऐतिहासिक विजय मिळवला त्याबद्दल त्यांचं सर्वांचं धन्यवाद. तर मित्रांनो, या विजयाचा आनंद तुम्ही दुप्पट करा. नवीन घरात नवीन सुरुवात करून आता वेळ आली मित्रांनो तुमचे ड्रीम होम जिंकण्याची. तर खास फायनल विकेंड ऑफर्स. तर मित्रांनो, लोहगाव हे रहिवासी झोन म्हणून याच्यावर शिक्का मारला गेलेला आहे स्टेट गव्हर्नमेंटचा. तर आता तुमच्यासाठी ही खास फायनल विकेंड ऑफर्स आहे मित्रांनो. ही शेवटची फायनल मॅच आहे मित्रांनो. यानंतर आता तुम्हाला असे स्वस्तामध्ये बंगलो कदापि मिळणार नाही. हाच मला या व्हिडिओ देण्याच्या मागचा उद्देश आहे मित्रांनो. भारताच्या विजयाचा उत्सव तुमच्या नवीन घरात साजरा करा. टीम इंडियाने जे मैदान जिंकले, आता तुम्ही जीवन जिंका स्वतःचं घर घेऊन. तो दोस्तों, कल ही वुमन्स फाइनल क्रिकेट में अपने इंडिया ने जो भी ऐतिहासिक विजय प्राप्त किया, उसके खास शुभ मुहूर्त पे मैं आपको ये वीडियो दे रहा हूँ दोस्तों. तो लोहेगांव पुणे ये अभी रेसिडेंशियल जोन सैंक्शन हो गया है दोस्तों स्टेट गवर्नमेंट का. आप मेरे पास आओ, ज़रा देखो, ये ऐसे बड़े बड़े के बड़े बंगलो जो मैंने आज कम से कम मैंने जो 5 मेन प्रोजेक्ट्स किए थे उनमें भी एक अभी जो आप देख रहे हो वीडियो, तो ये 3 BHK रो बंगलो का प्लॉट एरिया 1000 स्क्वायर फुट, 1400 carpet area, built up area 1600, ऐसा 3 BHK bungalow, उसको सेपरेट कार पार्किंग वगैरह वगैरह आपको दिखता होगा दोस्तों। तो ये मैं सिर्फ आपको 55 लैक्स में दे रहा हूँ दोस्तों। यहाँ पे मेरे दो रिमेनिंग है। तो ये लोहगांव का रेसिडेंशियल जोन में है। ये थोड़ा रास्ते से थोड़ा 1 किलोमीटर अंदर में है दोस्तों। इसका प्राइस ओनली 55 लैक्स है। तो दोस्तों, आ जाओ अगर आपको रास्ते के पास चाहिए। मोस्टली मेरे कल कुछ क्लाइंट विजिट किया रास्ते के पास। अल्टीमेटली कोई भी दोस्तों प्राइस ज़्यादा रहता है तो उसका मैं 65-70 में मैं दे रहा हूँ दोस्तों। तो आप भी आ जाओ अगर आपको घर लेना है। What is the main difference between flat and row bungalow, open bungalows? The flat has no any separate document of your soil. Flat का कोई तुम्हारा ज़मीन का कोई आपके पास ज़मीन का कोई कागज़ रहता नहीं फ्लैट का। ओनली कंस्ट्रक्शन का आपको वहाँ पे ये करते दोस्तों, डॉक्यूमेंट एग्रीमेंट करते। लेकिन बंगलो में आपका प्लॉट प्लस कंस्ट्रक्शन ऐसा एग्रीमेंट रहता है, आपकी ज़मीन आपका घर। फ्लैट में आप लोग ऊपर नहीं बांध सकते, यहाँ पे आप लोग चार मजले बांध सकते हो। तर मित्रांनो, तुम्हाला फ्लॅट आणि बंगलोमधला फरक माहिती आहे घराचा। घर म्हणजे तुमची जमीन व तुमचे घर। तुम्ही याच्यावर चार मजले बांधू शकतात, रिन्युवेशन करू शकतात, असंख्य तुम्हाला काही पेट ॲनिमल्स पाळू शकतात। तर फ्लॅटमध्ये तशी सुविधा नाही। आता हा शेवटचा चान्स आहे मित्रांनो। पुणे लोहगाव हे रहिवासी झोन डिक्लेअर झाल्या, सॉरी, सँक्शन झाल्यापासून, डिक्लेअर म्हणत नाही त्याला, सँक्शन झाला। आता तुम्ही या बघा। आता माझ्याकडे थोडेच काही जे बंगलो आहे पूर्वीचे चालू, तेच मी बनवतो आहे। आता हा इथं जो एक रस्त्यापासून 1 किलोमीटरचा अंतरावर जो प्रोजेक्ट्स आहे मित्रांनो, तो मी फक्त 55 लाखात तुम्हाला देतो आहे खरेदी वगैरे धरून आणि रस्त्याच्या जवळ मी तुम्हाला 65 ते 70 लाखात देतो आहे। तो अभी नहीं तो कभी नहीं दोस्तों। अगर आपको ये वीडियो से कुछ समझ रहा है दोस्तों, तो केअरफुली लिसन करो। तर मित्रांनो, शांततेत ऐका। आता तुम्हाला यापुढे फ्लॅटच घ्यावा लागेल लोहगाव साईडला, कारण इथे FSI 16 ते 18 मजलीचा आमच्यासारख्या बिल्डर लोकांना मिळतो। तर thank you दोस्तो। या मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा घराचा निर्णय घ्या। आपलाच रिअल इस्टेट ॲडवायझर, मार्गदर्शक व हितचिंतक Kiran Joshi. Hello friends, good morning. मित्रांनो, भारत जिंकला, आता तुमचंही घर जिंका। भारत।